Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर लोकरे हाऊस ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर थंबनेलवरून तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्हिडिओ कशावरती आहे. तर असंच रात्री काल लाईव्ह संपल्यानंतर ना आमच्या दोघांमध्ये झाले थोडीशी, आम्ही असंच गप्पा मारत होतो आणि गप्पा मारत मारत भांडणाकडे विषय गेला. तर काय झाली भांडणं ते तुम्हाला मी सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, तर काय झालं होतं, काल घाणा होता आमच्या बाजूला. तर घाणा वगैरे झाला, त्याच्यानंतर ना मी जेवण वगैरे केलं आणि खूप लेट लाईव्हला गेले होते. आणि त्याच्यानंतर ना ते आले होते, त्यांना जेवण वगैरे वाढलं. त्यानंतर मी लाईव्हला आले, त्यानंतर गप्पा वगैरे मारला. ते आले होते झोपायला, कारण की कसं दिवसभर ते कम्प्युटर लॅपटॉपच्या समोर काम करतात, तर त्यांना ते उजेड नको वाटतं, थोडंसं आराम करायचा होता. तर त्याच्यानंतर त्याने लाईट वगैरे बंद केले, तर मी लाईव्ह पण बंद केले, कारण की मग परत ओरडतील वगैरे, कारण की त्यांना आराम करायचा होता. आणि असंच ते काय मला बोलले नसेल लाईव्हबद्दल, पण मी स्वतःच समजलं. आणि त्याच्यानंतर ना असंच आम्ही गप्पा मारत बसलो लाईव्ह संपल्यानंतर ना. तर असंच माझा विषय होता की सतरा तारखेला ह्यांच्या मामाचा गोंधळ आहे गावाला, सगळा कार्यक्रम आहे, खूप मोठा कार्यक्रम आहे. आणि ते आता त्या दिवशी आले होते ना मामा, ते त्यांचेच मामा होते, पण मला काय व्हिडिओ वगैरे घ्यायला भेटला नाही, कारण की ते खूप घाईमध्ये होते, त्यांच्या मुलीचा पेपर होता म्हणून ते आले होते. आणि त्याच्यानंतर ना मामांनी खूप आवर्जून सांगितलं आहे की तुम्ही सगळेजणांनी या, तर आई लवकर जाणार आहे. त्याच्यानंतर ना आम्ही म्हटलं सतरा तारखेला आपण जाऊया आणि दोन तीन दिवस राहूया, नंतर ना येऊया, कारण की माझ्या आजोळची जत्रा असते, ती अठ्ठावीस तारखेला आहे आणि मी हमेशा जाते, म्हणजे मी जशी लहान होती ना तेव्हापासून मी जाते त्या जत्रेला. तर मला खूप आवडतं तिकडे. आणि इथे म्हणजे ह्यांच्या मामाच्या इथे हा मोठा कार्यक्रम आहे, घरा घरचाच आहे, तर आम्हाला पण बोलवलं आहे. आणि सगळेजण पाहुणे कसे कधीतरी येतात सगळेजण, काय फंक्शन वगैरे असल्यानंतर ना तेव्हाच गाठी भेटी होतात. तर म्हटलं मला जाऊ द्या, तर नाही म्हटले, नाही का तुला दोन्हीपैकी कुठेतरी एकीकडे जायला भेटेल, एक तर मामाच्या कार्याला भेटेल, नाहीतर मग आजीकडे जी जत्रा आहे तिथे जायला भेटेल. तर मी म्हटलं असं कसं, कार्यक्रम तर आता आहे ना, म्हटलं तुमच्या मामाचा आहे, तुम्हाला तर यावंच लागेल ना. तर ते म्हटले बघू सुट्टी भेटली तर येणार, नाही तर नाही येणार. तर मी म्हटलं ठीक आहे तुम्ही या, नाही तर नका येऊ, नाही तर मला तर जाऊन द्या ना. असं पण कसं मी जॉबला नाही आहे, जॉबला असल्यानंतर ना कुठे जाता येत नाही, येता येत नाही. तर म्हटलं मला जाऊ द्या, मायराला मी घेऊन जाते आणि पाहिजे तर मग तीन दिवसांनी परत आपण रिटर्न येऊया. कारण की त्यांना म्हणजे त्यांचं पण बरोबर आहे, डब्याचा वगैरे प्रॉब्लेम होईल, पण तो ॲडजस्ट होऊ शकतो थोडा दिवस, कारण की मी कुठेच जात नाही. आणि मम्मीकडे गेल्यानंतर ना म्हणजे मम्मीकडे जाते ते पण कसं सणवार वगैरे असल्यानंतर, रक्षाबंधन वगैरे, म्हणजे जेव्हा मी रक्षाबंधनाला जाते तेव्हाच मी राहते, असं भाऊबीजीला जाते तेव्हाच मी राहते, असंच फिक्स आहे. तर माझे मम्मी पप्पा वगैरे, माझी बहीण वगैरे, मावशी वगैरे सगळेजण येणार आहेत त्या जत्रेला माझ्या आजोळी. आणि इकडे कसं, इकडे ह्यांची family सगळी येणार आहे. तर मला दोन्हीकडं खूप छान वाटतं, खूप सारे पाहुणे वगैरे येतात. आणि जे मामाच्या घरचा कार्यक्रम आहे तो खूप छान आहे. तर ह्याच्यावरूनच वाद होत होते नाही का, की नाही जायचं वगैरे एवढा दिवस, आणि जे तुला जायचं असेल तर फक्त दोनच म्हणजे दोन दोघीपैकी एक एका जत्रेला जायचं वगैरे. तर मी म्हटलं नाही, मी जाणार आहे. आणि आत्ता कसं झाले, सव्वीस तारखेला आहे आमची ॲनिव्हर्सरी. ॲनिव्हर्सरी आहे तर त्यांनी तो ड्रेस वगैरे घेतला आहे मला नाही का. आम्ही आमचं असं झा चाललं होतं की घरी ना बड्डे सेलिब्रेट करायचं, या टायमाला पाच वर्ष कंप्लीट होतात आमच्या लग्नाला, तर आम्ही बाहेर जाणार होतो. तर ते म्हटले मग कशाला ॲनिव्हर्सरी पण कशाला आपल्याला सेलिब्रेट करायची वगैरे, काय नाही करायचं, तुला जायचं आहे ना तू जा वगैरे. मी म्हटले मग एवढी शॉपिंग वगैरे कशाला, मग मला गिफ्ट वगैरे कशाला आणलं वगैरे. तर ह्याच्यावरूनच असं वाद वाढत गेला. तर आणि पाच वर्ष होतात तर आम्हाला तो चांगला सेलिब्रेट करायचा होता, कारण की हरवर्षी करतो घरात, या टायमाला थोडंसं वेगळं करायचं होतं. आणि म्हटलं तुमच्यासोबत ते शेअर पण करता येईल. तर तसेच वाद वाढत गेले वाढत गेले आणि त्याच्यामध्ये ती मायरा पण मायरा पण रडत होती वगैरे. तर ते मला असंच बोलत होते की नाही दोन दोन्हीपैकी एकाच जागेवरती जायचं. तर म्हणलं ठीक आहे, मी मम्मीला सांगते, पप्पांना सांगते माझ्या की ते मला खेडच्या जत्रेला येऊन देणार नाही, जर इथे गेले तर तिथे आले तर इथे नाही जाऊन देणार आणि इथे गेले तर तिथे नाही येऊन देणार वगैरे. तर म्हटलं फोन करून सांगते. मला म्हणले सांग म्हणून नाही का. तर मी पप्पाला सांग सांगितलं की काय करू, तर ते मला म्हणत होते की तुझी मर्जी आहे, तुला कुठे जायचं आहे तुझं बघ नाही का, तुझा संसार आहे, तुझा नवरा वगैरे नाही का. तर मी म्हटलं असं थोडी आहे म्हटलं, मे महिन्यामध्ये सगळेजण फिरायला जातात, एन्जॉय करतात, तर मला पण तसं करायचं आहे. मला पण खूप छान वाटतं गावी, आणि गावच्या जत्रेला पण खूप सारी मजा असते, तुम्हाला माहिती आहे. जसंच जे जागरण आहे ते माझे मामा, माझी माझी म्हणजे म्हणजे त्यांची बहीण आहे ते आणि माझ्या आजी वगैरे हे करणार आहेत. तर मला ब बघायचं आहे, कारण की ते खूप छान अशी हलगी वाजवतात, गाणे वगैरे बोलतात. जी जा जागरण गों जागरण गोंधळ आहे, म्हणजे जे परडी हातावर द्यायची आहे त्यांच्या, तो प्रो प्रोग्राम आहे तो तो खूप मोठा मोठा आहे. तर मला तो बघायचा आहे, कारण की खूप असा छान होणार आहे तो प्रोग्राम. तर बघू, ह्यांना मी भरपूर वेळ समजवत होते की नाही मला जाऊन द्या वगैरे, मामीने पण मला फोन केला होता की तू ये नाही का, आधी ये. तर मी म्हटलं आधी नाही, पण आपण ज्या दिवशी कार्यक्रम संध्याकाळचा आहे तर आपण सकाळी जाऊया. तरी पण नाहीच म्हटले, जर तुला इकडे जायचं तर तिथे जा जाता येणार नाही. तर आणि काल माझी तब्येत पण ठीक नव्हती, तरीसुद्धा मी त्यांच्याशी जास्त काय आर्ग्युमेंट्स केले नाही. मी म्हटलं तुमची जशी इच्छा, तुम्हाला जसं वाटतंय तसं, माझी इच्छा हीच आहे की मला जायचं आहे. कारण की गेल्या टायमाला पण आहे ना लग्न वगैरे होते तेव्हा पण मला त्यांनी काही जाऊन दिलं नाही, कारण की त्यांना सारखं गावाला वगैरे जायला आवडत नाही आणि त्यांना कसं त्यांना सुट्टी नसते आणि मला कसं आता मी मायरामुळे घरी आहे आणि त्यांचं कसं कुठे जायचं म्हटल्यानंतर ना सुट्ट्या वगैरे जास्त काय भेटत नाही. आणि जेव्हा आणि परत आता लग्न आहे त्याची पण त्यांना सुट्टी भेटत नाही आणि ते बाजू म्हणजे खूप लांबचं असं नाही आहे, बाजूलाच राहतात, त्यांचं लग्न आहे संडेला, तर ते काय तेव्हा पण येणार नाही आहेत. तर त्यांना असं भरपूर रिटेल लाईफमध्ये असल्यानंतर ना कसं भरपूर गोष्टी ॲडजस्टमेंट्स कराव्या लागतात. तर त्यांना असं वाटतं की नाही का मी सगळं एन्जॉय करते, मी फिरायला वगैरे जाऊ शकते, ते नाही जाऊ शकत वगैरे. तर माझ्या हात माझ्या स्वतःने नाही केले. आता मायरा आहे, मायरासाठी मी घरी आहे म्हणून मी कुठेतरी फिरू शकते. एकदा जॉबला लागल्यानंतर ना कुठे हे सगळं करता येतं. तुम्हाला तर माहितीच असेल, जे जॉबला जातात त्यांना माहिती असेल की लग्न कार्य वगैरे हे कर असं बघायला पण भेटत नाही, जायला पण भेटत नाही, रिलेटिव्समध्ये पण जायला भेटत नाही कुठे. तर हा मस्त असा छान असा प्रोग्राम आहे, मला जायचं आहे. मी खूप रिक्वेस्ट केली, म्हटलं चला तुमच्यासोबत मी शेअर करावं. त्यांनी माझ्या माझ्याशी खूप वाद घातला त्या गोष्टीवरती की नाही जायचं वगैरे. तर त्यामुळे आमची भांडणं पण झाली की का नाही जायचं वगैरे. तर मी बोलत पण नव्हती सकाळी, पण कसे आता बायको म्हटल्यानंतर कसं टिफिन भरायचा, बॉटल भरायची, त्याच्यानंतर बॅगेत ठेवायची, त्यांचे कपडे काढून द्यायची, सगळ्या गोष्टी असतात. मग हे कुठे ते कुठे त्यांनी विचारलं, मी सांगितलं, मग ते बोलणं सुरू झालं. पण तरी पण मग जाताना कामावरती जाताना मी विचारलं मी जाऊ ना, तर नाही का म्हटलं आधीच तुला सांगितले माझा निर्णय, तुला दोन्हीपैकी एकीकडेच जायला भेटणार आहे. तर मी म्हटलं जाऊन दे, तुम्हाला काय विचारात अर्थच नाही आहे असं वाटतंय. तर बघू आता काय होतंय. आईंना सांगणार आहे मी की त्यांना समजावं वगैरे, मला यायचं आहे तुमच्यासोबत, नाहीतर मी सासूसोबतच जाणार आहे. तर बघू काय होतंय. जर गेले तर तिकडचं नक्कीच मी तुम्हाला शूट दाखवेन. मला तुम्हाला तिकडचं सगळं दाखवायचं आहे, यासाठी खास करून जायचं आहे, कारण की तो प्रोग्राम खूप मोठा होणार आहे. मामा बोलत होते खूप छान अशी तयारी केली त्यांनी. तर आता बघू, let's go, बघू काय होतंय. तर बघूया, देव करू त्यांना देवाने डोक्यामध्ये घातलं पाहिजे जाऊन दे म्हणून.
तर तुमच्यासोबत पण असं कधी होतं का की नक्की नक्की कमेंट करून सांगा की तुम तुम्हाला कुठे जायचं असतं आणि तुमचे हस्बंड असे बोलतात का इथे जायचं नाही, तिथे नाही जायचं वगैरे. तर असं काय नाही, हे कधी नाही म्हणत, पण आता दोन दोन प्रोग्राम एकाच महिन्यात आले म्हणून कदाचित असेल. आणि त्यांच्या डब्याचा वांदं होतं, कारण की त्यांना डब्या कोण कोण देऊ शकत नाही, कारण की सगळेच जण जाणार आहेत त्या प्रोग्रामला. तर चला बघू काय होतं ते, नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करेन. जर गेले तर नक्की तुमच्यासोबत ते व्हिडिओ मी शेअर करणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भरभरून प्रेम करा, तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे मला. चला तर बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.